कापायचं लई माहिती.
या या या. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज जो आपण प्लॉट बघत आहे सतीश कदम यांच्या शेतातला, हा 5101 सोनाचा प्लॉट आहे. ह्याची लागण बघितली तर 5 जुलैची लागण आहे. 5 जुलै, 5 जुलै म्हणजे 120 दिवस थांबायची गरज नाही आपल्याला. आता 100 दिवसात रेडी होत आहे. बरोबर दादा? 120 दिवस थांबायची काही गरज नाही. वरचे 10-15 दिवस तुम्हाला तुमच्या कामासाठी मिळून जाते. आणि तरी पण बघितला तरी पण चारा हिरवा आहे. आता थोडं टेम्परेचर व्हायला लागलं, पण यांचा ह्यांनी प्लॉट 90-95 दिवसात काढून घेऊ शकता. येईल. ह्याची कणसाची साईज बघा, पूर्ण एक लेवलला कणस लागले. हो हो हो, 90, हो, एक कणस एक लेवलला लागलं आणि एक सारखं आहे. या आता सगळेजण आहे का नाही?
त्यांनी पेरलंय का टोपलंय मग?
हा, या सगळेजण असे, सगळेजण असे असे चौकोन करा जरा. चौकोन चौकोन करा सगळेजण असे. चौकोन करा. या या या. तर शेतकरी बंधूंनो, आले का सगळे? आपण जे मगाशी आपण सांगितलं 5 बाय 5 मीटर म्हणजे एकराचा 160वा भाग आणि गुंठ्याचा चौथा भाग, हे तुमच्यासाठी दाखवायचं हेच पद्धत आहे की बघा आपलं किती नुकसान होत आहे. प्रॉपर पेशिंग नाही आहे आपलं, प्रॉपर पेशिंग नाही. प्रॉपर पेशिंग नसल्यामुळं काय होतंय, हे झाडांची संख्या कमी होते, झाडांची संख्या कमी होते. आणि बघितलं तर आपण इथं 2 बाय येऊन आहे, काय ठिकाणी दाट आहे, काय ठिकाणी हे उभा केलेलं आहे, उभा केलेलं आहे. तुम्हाला पेशिंग काढून बघितलंय इथं तुम्हाला,
एक फूट पुढे घ्या.
सारखंच व्हायचं काका, सगळे बसतेले म्हणजे या, सगळे बसतेले
इथं
सगळे या थोडे
इथं तुम्हाला सांगायचं हीच आहे की एक समान कंस लागलेले आहे.
या आतमध्ये, चला थोडं थोडं सगळे.
तुम्ही जर बघितलं तर एक समान कंस लागलेले आहेत आणि प्रत्येक प्रत्येक कणीस हा एक समान आहे. याचं जर तुम्ही कणीस मोडलं, तुम्हाला मोडते का नाही? हा, याचं जर कणीस मोडलं तर ह्या तुमचा पांढरा दिसतो एवढाच बुरकुंड आहे ह्यो. आणि ह्याचं जे दाणं आहे ते एकदम कॅप्सूल दाणा आहे. आता तुम्ही तिथं आपल्या ह्याच्यावर होतं, टेबलवर ठेवलं होतं, तिथं काय सिलेक्ट करून आणली का म्हणणार कणस, बरोबर? पण जे आपण टेबलवर ठेवले ती हीच कणस आहे ती का तुम्ही खात्री करून घ्या.
बघा उभं नाही त्यांना विचारला पाहिजे.
आहे का? हा दाणा आपल्याकडे चालतो का? कॅप्सूल दाणा आहे हा. कलर चालतो का बाबा? चालतो का? विक्रीला चालतो ना? तर दाखवायचं हीच आहे की इथं पूर्ण तुम्हाला एक समान कंस लागते. तुम्ही इथं मकेची हाईट बघू शकता, मकेची पानं बघू शकता. आणि तुम्ही जर बघितलं या मकेवर तर या मकेवर रोगराई सुद्धा तुम्हाला कमी दिसल, कमी दिसल. कारण का, तुम्ही जर मकेवर बघितलं तर असं चिन्ह आहे 45 म्हणून आहे का? आपण मका विकताय आहे ना? कारण.